आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
ऊस उत्पादकांची लूट करणाऱ्या साखर सम्राटांची मस्ती उतरा. माजी खासदार राजू शेट्टी. नंद्याळ, तालुका कागल. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. साखर कारखान्याकडून वजन मापामधील काटामारीतून बळीराजाची होत असलेल्या लुटीच्या पापाची स्पष्ट कबुली देऊन ऊस उत्पादकांचा उसना कळवळा, पुतना मावशीचे प्रेम दाखवणारे मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बिनचूक ऊस वजनासाठी ऑनलाईन काट्याची यंत्रणा उभी करून दोषी कारखान्यावर फौजदारी कारवाई करून साखर सम्राटांची मस्ती उतरवण्याची हिंमत दाखवण्याचे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले. तसेच मागील एफ आर पी वरील देय व्याज, ऊस वजनातील काटामारी, साखर रिकव्हरीमधील चोरी, ऊस वाहतूक दरामधील अन्यायी तफावत, ऊस बिलातील सत्तावीस रुपये जुलमी कपात, कारखान्यांचे बेकायदेशीर अवास्तव खर्च यामुळे यापूर्वीच्या साखरेच्या दराबरोबर मिळणारा ऊस दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. याबाबत आपल्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्यांची एकीची ताकद दाखवून लुटारू साखर सम्राटांच्या पाठीशी घालणाऱ्या जुलमी शासनाच्या पाठीवर आसूड ओढण्यासाठी गुरुवार दिनांक सोळा रोजी जयसिंगपूरमधील ऊस परिषदेस उपस्थित राहण्याचे आवाहन माजी खासदार शेट्टी यांनी नंद्याळ तालुका कागल येथील पंचक्रोशीतील शेतकरी मेळाव्यामध्ये केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच परिषदेचे जिल्हा समन्वयक चिकोत्रा जन आंदोलनाचे ॲडव्होकेट दयानंद पाटील नंद्याळकर होते. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र गड्ड्याणवर म्हणाले की स्वाभिमानीने संघर्षातून मिळवलेल्या ऊसाच्या एक रकमी एफ आर पी विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याचे महापाप राज्य सरकारने केले आहे. केंद्र व राज्य सरकार अनेक शेतकरी विरोधी कायदे करत आहे. यासाठी स्वाभिमानी संघटनेला सातत्याने शेतकऱ्या हितासाठी रस्त्यावरील व कोर्टाची लढाई करावी लागत आहे. याचा जाब विचारण्यासाठी ऊस परिषदेस हजर राहावे. जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी कोल्हापूर दूध संघा कोल्हापूर दूध संघाने दूध संस्थांचे संमतीशिवाय संस्थांच्या दूध बिल फरक संस्थांच्या दूध बिल फरक रकमेतून अन्यायकारी डिबेंचर कपातीच्या धोरणावर कडाडून टीका करून आंदोलन करण्याचे जाहीर केले. कार्याध्यक्ष बाळासो पाटील तसेच तालुकाध्यक्ष तानाजी मगदूम, कापशी विभागीय अध्यक्ष पंढरीनाथ पाटील, प्रदीप करडे, दिलीप पाटील, प्राचार्य प्रथमेश बलुगडे, अमर अस्वले इत्यादींनी मनोगते व्यक्त केली. स्वाभिमानीचे कार्यकर्ते शिवाजी पाटील शेलार, पांडुरंग चौगुले, शिवाजी कासोटे, रानोजी गोधडे, नितेश कोगनोळी, उत्तम बांबरे, हिंदुराव असवले, महादेव कामते, उत्तम आवळेकर यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी अण्णासाहेब आडेकर, दत्तात्रय कांबळे, बाळासो कुणकेकर, रावसो आंबिलढोके, आनंदा फगरे, आनंदा येजरे, राजू शिंदे, संजय खेबुडे, गणेश पाटील, उदय पाटील, बाबुराव पाटील, रणजित खोत, अमोल मेटकर यांच्यासह पंचक्रोशीतील ऊस उत्पादक शेतकरी हजर होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.